Good morning with little Joyce. तर मॉर्निंग झालेली आहे, सकाळचे 7 वाजलेत आणि ब्रेकफास्ट करायची वेळ झाली आहे. रुद्राला चॉकलेट ब्रेड पाहिजे होता, म्हणून लिटल जॉईसचं चॉकलेट वापरते. त्याच्यामध्ये कॅलरीज कमी आणि शुगरसुद्धा. आता मावशी आलेल्या आहेत आणि मी थोडंसं आवरते कारण की डबा बनवून झालेलं आहे आणि आता थोडंसं वरवरचं आवरायचं बाकी आहे. कालच्या ब्लॉगमध्ये जसं मी बोलले की रुद्राचे नेल्स खूप वाढले, तर मी पटकन त्याला, तो नेल्स कापायला खूप त्रास देतो, म्हणून मी शाळेत जाताना म्हटलं चल पटकन बस आणि आपण नेल्स कट करून घेऊयात. तर मॉर्निंगमध्येच ते फटाफट कामं होतं, त्याच्यामुळे मग तेव्हाच केलेलं बेटर.
ती चप्पल अशी आपटते ना तेव्हा.
मला सांगायचं ना, तेव्हा काढून घ्यायची.
मम्मा, आता इरेजरमध्ये कापणार ना?
इरेजर ना, रेझर. हे आमच्या समोरच्या देवळाची आरती चालू आहे. सकाळी छान असं प्रसन्न वातावरण असतं आणि समोर मंदिर आहे आमच्या शंकराचं.
हा जे तिथून येतो ना, तुला माहिती, एक दिवस शूज पण विसरून आला. टॉयलेटची चप्पल घालून त्याला घरी पाठवलं होतं.
हा.
स्कूलवाल्यांनी.
काय बोलता?
त्याला शूज पण नव्हते सापडले.
मग?
एक तर तू काप, एक तर कोणत्या तरी मुलाने लपवले असतील, कारण दुसरं तर काही नसेल. मग ती टॉयलेटची चप्पल घालून त्याला पाठवलं. ते बसवाला मावशी पण हसत होती. मग दुसऱ्या दिवशी क्रॉक्स घालून पाठवलं, ती पिशवीत दिली चप्पल आणि त्या दिवशी सापडले. बरं सापडलं.
खराब करायचीच नाही ना.
खराब तर नाही करत. किती झाले?
चला बाय. मी तर मावशीशी बोलणार.
तुमची मी व्हिडिओ घेणार आहे.
परत मी रिपोर्ट करत होते.
जा.
याचा डबा राहिलाय का बस?
आणि ब्रेकफास्टमध्ये छान असं सँडविच बनवलं होतं मी, ऑमलेट सँडविच. आणि हे नाश्ता करून आता हे दोघं पण निघालेत. ही आईंची उद्याची तयारी आहे. त्याच्यामध्ये आईंचं सगळं सामान काढून ठेवलं आहे, कारण की उद्या त्यांचा डान्स आहे ज्याची प्रॅक्टिस चालू आहे घरामध्ये.
मग ऍक्टिंग पाहिजेच, तेवढंच वेगळं ना विरंगुळा काहीतरी.
आणि त्याच्यासाठी म्हटलं आजच काढून ठेवलं तर मग धावपळ होत नाही.
संडे म्हणून.
त्याच्यामुळे त्यांनी सगळं सामान आजच काढून ठेवलं आहे, हेअरस्टाईल वगैरे सगळं सगळं सगळं, म्हणजे कारण की उद्या सकाळी 9 वाजताच त्यांना जायचं आहे. त्याच्यामुळे गडबड असते सकाळ सकाळी सगळ्यांचीच, सगळ्यांना कामावर जायची गडबड आहे, डब्याची गडबड, जेवणाची गडबड, मुलांची गडबड. आणि उद्या शनिवार आहे, त्याच्यामुळे मुलं घरी असणार आहेत, त्यांची अजून डबलची गडबड असते कशामध्ये पण. त्याच्यामुळे सगळं आवरून आत्ताच ठेवलं आहे.
कुठे चालला होता तो?
यांनी प्रोटीन नवीन आणले, पण आधीचंही प्रोटीन काही संपलेलं नाही. त्या प्रोटीनबरोबर ही बॉटल फ्री मिळाली आहे आणि आधीचं प्रोटीनची अजून हाफ बॉटल आहे. तर म्हटलं की बघूयात काय आहे, फ्लेवर वेगळा आहे. ह्याच्या बॉटल्स म्हणजे याच्या बरण्या खूप मस्त आहेत, म्हणजे राईस वगैरे ठेवायला. <laughs> म्हणजे आपण काही विचार करू शकतो लेडीज. हा जुना डबा आहे जो आता संपणार आहे 4-5 दिवसामध्ये आणि मी त्याला कशासाठी तरी यूज करणार आहे, कारण की डबा खूप छान आहे.
आता फरसबी करते माझ्यासाठी.
जी पाण्याची पाईपलाईन चोकअप झाली होती त्याचं काम पण चालू होतं बाहेर आणि माझं इन्स्टामार्टचं पार्सल आलं होतं, त्याच्यामुळे मी जस्ट बघून आले की काय चाललं आहे. तर खूप पसारा झाला होता मागे. आता ब्लिंकिटवरनं सामान मागवलं, तंदुरी मसाला मागवला, कारण संध्याकाळचं चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि दही त्याच्यासाठीच, आणि संध्याकाळी मला पालक पनीर करायचं आहे. तर चला चिकन मॅरिनेट करून घेऊया. हे जे मोठं बाउल आहे ते भाजीसाठी आहे, तिची भाजी करायची आहे, ग्रीन भाजी करायची आहे, ग्रीन चिकन. आणि खरडा चिकन म्हणतात ॲक्च्युली त्याला, पण मग खरडा चिकनमध्ये जास्त मिरची असते, आपल्याला थोडी कमी कमी प्रमाणात टाकायची आहे, पण तशीच. आणि छोट्या भांड्यामध्ये जे आहे ते मला तंदुरी करायची आहे, त्याच्यामध्ये लेग पीस आणि बोनलेसचे थोडे पीसेस आहेत, कारण की रुद्राचे पप्पा तेच खातात बोनलेस. आणि म्हणजे त्यांना ते प्रोटीन साठी ते लोक ते चिकन इंटेक जास्त करायचं असतं, त्याच्यामुळे त्यांना ते सुकं भाजी वगैरे ते नाही खात, त्याच्यामुळे त्यांचं हे आहे वेगळं आणि मुलं पण खातील म्हणून म्हटलं थोडं जास्त करूया.
तर ते मॅरिनेट करून घेऊया छानपैकी आणि संध्याकाळपर्यंत मग छान होतं ते आणि मग त्याची टेस्ट वेगळीच लागते. लगेच आणून लगेच बनवणाऱ्याची टेस्ट वेगळी लागते आणि थोडं मॅरिनेट करून ठेवलं की छान लागतं.
प्रॅक्टिस करताना फक्त हाताच्या मुवमेंट लक्षात ठेवायचं, कुठून कुठे फिरायचंय, कुठे जायचंय.
मला ते पहिल्या गाण्याचंच विसरते मी. ध्रुव आहे ना,
त्याला ते आडोसा लावला ना काहीतरी का मग नाही जात.
माझ्या मागे झोका घेऊन.
तो येणार नाही ना खाली.
इथे आमची प्रॅक्टिस सुरू होती साईड बाय साईड आणि जिच्याबरोबर डान्स आहे ती पण आली. ज्योती बोधले नावाची माझी फ्रेंड आहे, त्यांची फ्रेंड आहे आणि म्हणजे कॉमन फ्रेंड आहे ती. तर ती करणार होती आईंसोबत मुलाचा रोल, अशोक सराफ सरांचा रोल, आणि आई अश्विनी बनलेले आहे. आणि नंतर मी पूर्ण व्हिडिओ टाकणारच आहे उद्याच्या व्लॉगमध्ये, कारण की डान्स उद्याच आहे.
हे प्यार जरासा नशीला, कर प्रेम दिवाना नसीला, हे प्यार जरासा.
तर आज त्यांची फायनल प्रॅक्टिस होती. माझ्या या सगळ्या गोंधळामध्ये थोडं भांडे लावायला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे मुलं आलेत, 3 वाजलेत आणि 3:30 झालेत ॲक्च्युली. आणि त्यांचं जेवण चालू आहे. रुद्रचं झालं, प्रियांचं बाकी आहे.
धक्का स्टार्ट गाडी असते माहिती आहे कधी? धक्का दिल्याशिवाय पुढे जात नाही. तसे झाले तुम्ही. जेव बोलल्याशिवाय तुमचा घास पोटात जातच नाही.
नाही नाही नाही, असं नाही. अरे तिकडून कर ना असं. चार. आता मला गोल समजायचं.
कपडे काढून घड्या केले, सगळे बाहेरच बसले होते. मग खाटेवरतीच मी पण कपड्यांच्या घड्या घालत बसले, कारण की थोडं बरं वाटतं ह्या टायमाला बाहेर, कारण की ऊन पण असतं आणि थोडं थंड पण असतं, म्हणजे मिक्स वातावरण असतं. ध्रुवला पण कंटाळा येतो म्हणून त्याला पण थोडंसं बाहेर घेऊन गेली. मग मुलांना थोडी भूक लागली म्हणून फ्रूट्स त्यांना कट करून दिले आणि हातपाय धुवून मग त्यांनी फ्रूट खाल्ले आणि मग नंतर ड्रॉइंग करायला बसले.
बंद कर. रुद्रवर्ण बेबीची डायपरची बॅग आणि माझी बॉटल आण ना बेटा, पिंक कलरची.
हे जर आपण अरेंज करून घेतलं आहे सगळे मसाले आणि जे बाहेरचे गिटचं पीठ हे ते सगळं एका ठिकाणी, म्हणजे एका ठिकाणी मिळतं. छोटा ट्रे होता माझा आधी, तो चेंज केला, ते ठेवला आहे. त्याच्यामध्ये तेल वगैरे ठेवलं, याच्यामध्ये सगळं केचप आणि ते सगळं आहे. याच्यामध्ये सगळं आपण मॅगी वगैरे सगळं ते ठेवलं. आणि हे सगळं आवरताना मला लागलं आहे जोरात आणि ह्याचे ना एजेस खूप याच्या खूप शार्प आहेत, तर त्या लागल्या मला. तर चिकन छान मॅरिनेट झालं आहे आणि सकाळी आपण त्याच्यामध्ये अंडं नाही टाकत, कारण की मग फ्रीजमध्ये पूर्ण वास येतो, त्याच्यामुळे नंतर काढल्यानंतर त्याच्यात एक अंडं टाकायचं आहे तंदुरीच्या याच्यामध्ये. तर चला सुरुवात करूया ग्रीन चिकनला.
काय काय पाहिजे?
अख्ख्या लसणाच्या 10 एक पाकळ्या टाकायच्या, त्याच्यानंतर एक 5 एक कांदे कट करून छान बारीक त्याच्यामध्ये टाकायचे आणि छान लाल होईपर्यंत परतवून घ्यायचे.
घाण पाहिजे? हा.
चला चिकन शॅलो फ्राय करायला ठेवूयात. आणि
टीव्ही वरती यायला पाहिजे.
येस, टीव्हीवर येणार.
आणि हे मी आताच्या आताच पूर्ण कलर केलंय एवढ्या मेहनत. आणि रुद्राने तर अजून पण कलर नाही केलंय.
चिकन कोण खाणार आहे?
मी खाणार आहे.
कांदा छान लाल परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ही पेस्ट आहे, कोथिंबीर, थोडासा पुदिना असेल तर पुदिना आणि मिरची, आलं लसूण अशी सगळी पेस्ट एकत्र करून आपण घेतलेली आहे.
तिलाही छान तेल सुटलेलं आहे आणि त्याच्यात एका बाजूला भातही लावून घेतलेला आहे, कारण की मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर चिकन टाकून घ्यायचं आहे. जसं मॅरिनेट केलं होतं तसं तसं डायरेक्ट कढईमध्ये टाकून द्यायचं आहे. हलवून घ्यायचं आहे छान आणि शिजू द्यायचं आहे त्याला लो फ्लेमवरती. मस्त अर्धा एक तास त्याला छान शिजू द्यायचं आहे, तर त्याच्यात छान सगळे फ्लेवर एकत्र येतात.
तुझा आवडण्याचा प्रश्न नाही की आई, तुम्ही सोयाबीन पण खाल का थोडेसे? जास्त बनवते मग.
तुला बाहेर का बरं जायचं?
तर आता सगळ्यात शेवटची स्टेज आहे, चपात्या करून घेऊयात. चिकनही झालेलं आहे, भाजीही झालेली आहे, भातही झालेला आहे. दीदी सलाड कट करतायत आणि सगळं झाल्यानंतर छान जेवून घेऊयात. तर दिवस असा संपलेला आहे आणि भेटूयात उद्याच्या नवीन फ्रेश व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care.
सारी चोली गई नानी तेरी.